पण दुर्दैव असं रे गड्या, मायही जळाली आणि लेकरूही जळाले. चिटकलेलं लेकरूचं प्रेत ज्या टायमाला बाहेर निघालं ना, त्या टायमाला सगळे प्रेत काढणारे लोक ढळ ढसा रडत होते महाराज. किती प्रेम असेल रे त्या माईचं लेकरावरती. सकाळी वर्षश्राद्धाचं कीर्तन करत असताना आमच्या जीवराहिबती गावामध्ये मी माय सांगितली महाराज, ज्या दिवशी घरातली माय जाते, ज्या दिवशी घरातला बाप जातो, त्यांची मुलं मुली ढळ ढसा रडतील यात तिळमात्र शंका नाही रे गड्या. पण ऐका ना, दहावा झाला, तेरावा झाला, स्वर बंद करून टाका आता थोड्यासाठी. तेराव्यानंतर ज्या दिवशी त्यांची पोरगी सासरवरून माहेरला येते ना, तेराव्यानंतर ज्या दिवशी त्यांचं पोरग शेतातून घरी येतं, जी माय ज्या खुर्चीवरती बसत होती, जी माय ज्या कॉटवरती झोपत होती, ती खुर्ची ज्या दिवशी रिकामी दिसते ना गड्या, विचारा त्यांच्या पोरीला घरातली आई गेल्याचं दुःख काय असतं ते. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये दिवाळी नावाचा सण झाला. त्या म्हातारीला ज्या प्रकारची साडी घातल्यानंतर अति आनंद वाटत होता, त्या साडीचा निसता कलर जरी पाहिला तर तासन तास रडणार तिच्या घरच्याला विचारा घरातली आई गेल्याचं दुःख काय असतं. अर्ध्यावरती कुणाची माय मरू नये, अर्ध्यावरती कुणाचा बाप मरू नये, अर्ध्यावरती कुणाची बहीण मरू नये, अर्ध्यावरती कुणाची बायको मरू नये. महाराज किती प्रेम करते रे माय. एखाद्याची माय जर गेली आणि तिला जर चितेवर ठेवलं, आपल्या लेकराने जर अग्नी दिला आणि लेकरू जर घागर घेऊन चकरा मारत असेल तर मेलेल्या आईचं वाक्य राहतं, लेकरा घागर घेऊन जवळून चकरा मारू नकोस, लेकरा लांबून चकरा मार. मेलेल्या माईला जर विचारलं ना, माय तू अशी का म्हटलीस ग माय, मेलेल्या आईचं वाक्य राहतं, लेकरा तू जर घागर घेऊन जवळून चकरा मारल्या आणि तुझ्या अंगाला जर चटके लागले तर मी ते सहन करू शकत नाही. मला सांगा, मेलेली माय जर एवढं प्रेम करत असेल ते बसलेली जिवंत माय किती प्रेम करत असेल गड्या. जाना रात्री कधी घरी जाना, हा पट्ट्या रात्री दोन वाजता जरी कीर्तन करून घरी गेला ना रात्री दोन, माझ्या घराची जर कधी कडी वाजवली, आईने जर कधी दरवाजा उघडला, आईचं पहिलं वाक्य राहतं आपल्या लेकराला, काय विचारते रे माय, काय विचारते? करेक्ट लेकरा तू जेवला का रे? लेकरू जर म्हटले ना आई सकाळी सात वाजल्यापासून रात्री दोन वाजेपर्यंत माझ्या पोटात अन्नाचा कण नाही माय, भूक लागली गाई. अरे रात्री दोन वाजता स्वयंपाक करायची धमक जर जगात कुणात असेल, आपल्या माहीत असते गड्या. ओलं सरपण असू द्या रे ओलं, माझ्या आईच्या नाका डोळ्यात धूर जाईल, डोक्यात मुंग्या येतील. रात्री दोन वाजता म्हातारी उठते, पावसाने भिजलेलं सरपण घरात घेते आणि रात्री दोन वाजता चूल पेटवते.
मी स्वतः बाहेर राहतो, मला माहिती आहे. मोलकरणीला तुम्ही दहा हजार रुपये द्या, गरम चपात्या करीन, पण त्याच्यात प्रेम नसतं, माया नसते, वात्सल्य नसतं, ममता नसते. एकदा माय गेली का किती पैसे असू द्या पुन्हा आणता येत नाही. पोरींनो, तुम्ही कधी जा बरं दिवाळीला जा, तुम्ही कधी दसऱ्याला जा, तुम्ही कधी भाऊबीजीला जा, तुमची माय तुम्हाला कधी मोकळ्या हाताने नेऊन देते पोरींनो. अरे पोरगी जर निघाली, पिशव्या उचलल्या, उमऱ्याच्या बाहेर आली तर माय पळत तिकडे, गहू देईल, बाजरी देईल, ज्वारी देईल, कांदे कुठं द्यायसारखी गोष्ट आहे का? अरे किलो भर का होईना कांदे देते. नातवाला भूक लागू नये भुईमुगाच्या शेंगा भाजून देईन, गुळाचा खडा देईन, त्या नातवाचे दोन चार मुके घेईन, त्याच्या हातात कपडे घ्यायला दहा दहा वीस वीस रुपये तरी देईन. त्याने कपडे येत नसते, पण आईची वेडी माया राहते महाराज. त्या माईचं आणि त्या बापाचं सगळ्यात प्रेम जर या जगात कुणावर असेल ना, आपल्या पुरीवरती असतं महाराज सगळ्यात जास्त. एक पाच मिनिटात माझं कीर्तन संपेल. पुरुष मंडळी, आता तुम्ही इथून बाहेर निघाले का प्रत्येकाने आपल्या पोरीला फोन करा. सिस्टीमवाले लक्ष द्या इकडं, थोडासा आवाज द्या. तुम्ही इथून बाहेर निघाले का प्रत्येकाने आपल्या पोरीला फक्त एक फोन करायचा. तुम्ही हॅलो जरी म्हटले ना हॅलो, तुमचा आवाज जरी छोटा आला तर पोरगी विचारते, बाबा तुम्ही आजारी आहे काय हो बाबा? बाबा आवाज छोटा येतोय, लय नका वाढवू, आवाज छोटा येतोय म्हणजे तुमचा घसा बसला काय बाबा? बाबा खरं सांगा दादा, काय बोलला काय तुम्हाला घरात काही किरकिर झाली काय, काही भांडणं झाले काय? सगळ्यात अगोदर बापाचं दुःख जर जगात कुणाला कळत असेल, आपल्या पोरीला कळतं महाराज. दहा लाखाचं कर्ज बापाच्या डोक्यावरती असू द्या रे, मी बापाला रडताना अजून पाहिलं नाही. बाप आयुष्यात एकदाच रडतो फक्त. कधी बोला पटकन, मला संपवायचं कीर्तन. कधी तर एक ज्या दिवशी आपल्या पोरीला पाहुणे पाहायला येतात, हॉलमध्ये जर पाहुणे प्रश्न विचारित असेल, उभे आयुष्यात बापाने कधी पांडुरंगाचं तोंड पाहिलं नाही, तो बाप देवघराच्या समोर जातो, देवाला दंडवत घालतो आणि बापाच्या मुखात वाक्य असतं, देवा तुझ्या भरोश्यावर पोरगी त्या घरात देतो देवा, मला माहिती नाही पाहुणे कसे आहेत, मला माहिती नाही स्वभाव कसा आहे, उद्या काही बरं वाईट झालं त्याला जबाबदार तू राहशील देवा. ऐका ना दादा, पाहुणे निघून जातात रे. संध्याकाळी पाहुण्याचा फोन येतो, पाटील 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 तुमची पोरगी गोडे दिसायला पसंत आहे आम्हाला, तयारीला लागा. बापाच्या पायाखालची जमीन सरकते, डोक्यावरचं आकाश फाटतं, आनंद तेवढाच आणि दुःख तेवढं झालेलं असतं का? मला बाबा म्हणून आवाज देणारी काळजाचा तुकडा एका महिन्याने मला सोडून जाईल. कोण मला विचारण बाबा चहा करून देऊ का बाबा? कोण मला विचारण बाबा गोळी घेतली का बाबा? कोण मला विचारण बाबा तब्येत बरी आहे का बाबा? कोण मला विचारण बाबा सकाळपासून कुठं गेले होते? पोरीच्या लग्नाकरता मंडपायाच्या पाया पडणारा बाप असतो महाराज.
पोरीच्या लग्नाकरता किराणा दुकानदाराच्या पाया पडणारा बाप असतो महाराज. पोरीच्या लग्नाकरता सावकाराच्या पाया पडणारा बाप असतो ना. पोरीचं लग्न थाटात झालं पाहिजे, मंत्री आले पाहिजे, नेते आले पाहिजे, आमदार आले पाहिजे, खासदार आले पाहिजे, सगळ्याच्या पंधरा दिवस पाया पडतो. लग्नाचा दिवस उद्या बापाचं तोंड पहा, एका कोपऱ्याला बाप जातो, तोंडामध्ये रुमाल कोण तोंड ढरढसा रडतो का बाबा म्हणून आवाज देणारी काळजाचा तुकडा संध्याकाळी मला सोडून जाईल. कोण विचारून जेवले का बाबा, कोण विचारून गोळी घेतली का बाबा, कोण विचारून तब्येत बरी आहे का बाबा. त्या बापाचं प्रेम जसं पुरीवर असतं ना, तसं माईचं प्रेम पण पुरीवरतीच असतं महाराज. माय आजारी पडू द्या पोरांना कधी भेटायला जा. <clears throat> आईला जर विचारलं, आई दोन दिवस झाले तू पाण्याचा घोट नाही घेतला, चल ना तुला हॉस्पिटलला घेऊन जातो, तुला सलाईन लावू, तुला सफरचंद आणू, तुला ज्यूस आणू. माय सांगते नाही लेकरा, माई शेवटची इच्छा आहे. आता काय इच्छा आहे नक्की पूर्ण करशील का लेकरा? काय इच्छा आहे सांगून तर बघ ना, तुला पुण्याला न्यायचं हॉस्पिटलला. माय सांगते नाही लेकरा, माई शेवटची इच्छा आहे. काय? माय पोरीला फोन कर, तिला बोलून घे, तिचं तोंड पाहायचं मला जीव सोडायचा लेकरा, बस माझी काही अपेक्षा नाही. पोरगी आल्याशिवाय माय जीव नाही सोडू शकत. शेवटचं एक दोन मिनिटाचं प्रबोधन करीन तुमच्या गावासाठी मी. तुमच्या गावात मी पुन्हा कीर्तनाला येईल न येईल तो भाग द्या सोडून, पण बसलेल्यापैकी पुरुष मंडळी, बसलेल्यापैकी तुम्ही जर भाऊ भाऊ असाल ना, पैसा कमा कमी कमवा रे गड्याव, पण एका विचाराने राहा. तुम्ही भाऊ भाऊ घराने वेगळे राहा, माझं काय हरकत नाही. तुम्ही चुलीने वेगळे राहा, काय हरकत नाही, पण तुम्ही विचाराने एकत्र राहा. दोन भावाला जर एका ताटात जेवताना पाहिलं, माई बापाचं दहा वर्षाचं आयुष्य वाढतं. त्याच दोन भावाला दिवसभर भांडण करताना पाहिलं, मायबाप दहा वर्ष लवकर मरतील. वस्तुस्थिती महाराज. लय माळा घालणं, लय गोपीचंद लावणं, चोवीस तास मंदिरात बसणं, मी त्याला परमार्थिक नाही म्हणत. ज्याचं भावावर प्रेम आहे, बहिणीवर प्रेम आहे, कुटुंबात आनंद आहे, समाजात निघाला का लोक आदरणे रामराम घालतात, तो खरा माझ्यासाठी परमार्थिक आहे. माझ्यासाठी एक करायचं पुरुष मंडळी आता सगळ्यांनी उभा राहिलेले, खाली बसलेले, उद्यापासून एवढा संदेश सगळ्यांनी फॉलो करायचा गड्या. संदेश लय सोपा आहे बरं का, फक्त संदेश फॉलो केला की मला फोन करून सांगा, उगले महाराज तुमचं कीर्तन आम्ही म्हसोबा झापला, दुसऱ्या दिवशी जी कीर्तनाची सेवा ऐकली आणि तुम्ही कीर्तनाला एक संदेश दिला होता तो आम्ही फॉलो केला. नसेल तुमच्याकडे नंबर, यूट्यूबला इंस्टाग्रामला akshay_maharaj_ugale search करा, कुठं नंबर भेटेल. नाही फोन केला तरी जमल, संदेश फॉलो करा. कोण म्हणतं लोकात परिवर्तन होत नाही महाराज. मुंबईला एक पंधरा दिवसापूर्वी कीर्तन केलं, मला ते इंस्टाग्रामला त्यांनी कमेंट करून मोठं उत्तर दिलं. कोण म्हणतं परिवर्तन होत नाही? शंभर टक्क्यापैकी दोन टक्के तरी लोक बदलतात. उद्यापासून एक करायचं प्रत्येक पुरुषाने, बसलेल्यापैकी प्रत्येक माझ्या मित्रांनी एक करायचं. आपल्या सख्या बहिणीला, रक्ताच्या बहिणीला उद्यापासून दररोज एक फोन करायचा महाराज, दररोज. आणि दोन प्रश्न विचारायचे. पहिला प्रश्न विचारायचा, जेवण केलं का? आणि दुसरा प्रश्न विचारायचा, पाहुण्याची तुझी तब्येत बरी आहे का? मला नाही वाटत याच्या व्यतिरिक्त आपल्या रक्ताच्या बहिणीला आपल्याकडून काय अपेक्षा असेल. अरे तुमच्या जमिनीत वाटा लागत नाही, तुमच्या पैशात वाटा लागत नाही, तिची मरेपर्यंत इच्छा असती माझ्या भावाने दोन शब्द माझ्या संग प्रेमाने बोला.
गड्यावर तुमचा जर ऍक्सिडेंट झाला ना, अपघात, माय बापानंतर पहिल्यांदा पैसे घेऊन पळत येणार जर जगात कोण असेल, आपली रक्ताची बहीण असते गड्या. तिला जर माहिती झालं नाही हायवेवर माझ्या भावाचा ऍक्सिडेंट झाला, गाडीवाल्याने त्याला उडून दिलं, नगरला हॉस्पिटलला त्याला ऍडमिट केलं. अरे लोकांची रोजाने जाणारी बहीण हाय त्या साडीवरती पळत सुटते, डॉक्टरच्या पाया पडते आणि डॉक्टरला सांगते, डॉक्टर कितीही पैसे लागू द्या पण माझा भाऊ जगला पाहिजे डॉक्टर, मी लोकांची तर रोजानी जाईन डॉक्टर, अमक्या अमक्या ऑपरेशनचा खर्च मी देते, पण भावाला मरू देऊ नका. ही भूमिका जर जगात कुणाची असेल, आपल्या रक्ताच्या बहिणीची असते गड्या. मी जर माझ्या बहिणीला कधी हजार रुपयाची साडी घेतली ना महाराज, माझी बहीण नगरला येते, चार हजार रुपये त्याच्यात टाकते, पाच हजाराची साडी घेते, पण तिच्या सासू सासऱ्याला मिळून सांगते, हो माझ्या भावाने मला पाच हजाराची साडी घेतली, माझ्या बापाने मला पाच हजाराची साडी घेतली. भावाचं आणि बापाचं नाव कधीच धुळीला घालीत नाही, त्याला रक्ताची बहीण म्हणतात. त्या बहिणीवर प्रेम करायचं शिका रे गड्यांनो. बहिणीची किंमत लग्न होईपर्यंत नाही कळत महाराज. मला असंच वाटायचं देवाने मला कशाला बहीण दिली. जोपर्यंत माझ्या बहिणीचं लग्न झालं नव्हतं रवी महाराज, अख्खं कपाट तिच्या साड्याने आणि कपड्याने भरलेलं असायचं. मला एवढी एवढी जागा नव्हती हो कपाटात कपडे ठेवायला. मी जरा असं क्वाटवर झोपलो तर माझ्या वडिलांनी म्हणावं, ए ते परक्याचं धन आहे, किती दिवस आपल्या घरी थांबणार आहे, लग्नानंतर ते लोकांच्या घरी जाणार, तिला क्वाटवर झोपू दे, तू शहाणा असणार खाली झोप. मी मनातल्या मनात देवाला म्हणत, देवा कशाला मला बहीण दिली असेल तर देव बोके. पण ज्या दिवशी माझ्या बहिणीचं लग्न झालं रे, लग्नानंतर बहीण दोनच दिवसासाठी घरी आली, एवढी एवढी बॅग घेऊन आली, कोपऱ्यात बहिणीने बॅग ठेवली, एवढ्या एवढ्या चटईवरती बहीण दोन दिवस झोपली आणि दोन दिवसांनी पुन्हा निघून गेली. लग्नाच्या अगोदर ज्या बहिणीला अख्खं कपाट पुरत नव्हतं साड्या कपडे ठेवायला, ज्या बहिणीला कॉट पुरत नव्हता झोपायला, तीच बहीण लग्नानंतर दोन दिवसासाठी येते. तिला माहिती आहे ते पाहुण्याचं घर आहे, जास्त दिवस थांबायचं नाही, आई बापाला बरं वाटावं म्हणून यायचं आणि दोन दिवसांनी पुन्हा निघून जायचं. बहिणीची किंमत लग्नानंतर कळते. शेवटचं वाक्य ऐका गड्या माझं, बहीण नसते ना माझ्या ज्ञानोबाचं काय झालं असतं, कधीतरी ताटीच्या अभंग वाचा. मुक्ताबाई जर जन्माला आली नसती तर ज्ञानोबा आपल्याला दिसले नसते महाराज. त्या मुक्ताबाईसाठी ज्ञानोबाने भिक्षा मागायला जावं रे. या लोकांनी त्या भिक्षेमध्ये त्या पिठामध्ये माती कालवावी महाराज. ज्ञानोबाने सांगा, माझी एकुलती एक लहान बहीण आहे, तिला भूक लागली हो, तिच्यासाठी थोडं पीठ दिलं तर बरं होईल. एका स्त्रीने सांगा, मी सुहासिनी आहे, मी सासूरवासीने आहे, पुढच्या दाराने नको पाठीमागच्या दाराने मी देते. ज्ञानोबाच्या जोडीत त्या सुहासिनीने पीठ टाकावं, या लोकांनी त्याच्यासुद्धा माती कालवावी. आज लाखोच्या पंक्ती त्या आळंदीत दिल्या जातात महाराज. चांदीची रथ आहे रे, पण किती त्रास सहन केला. ती मुक्ताबाई जर जन्माला आली नसती तर ज्ञानोबा आपल्याला दिसले नसते महाराज. उजव्या हाताला आपली माय असावी, डाव्या हाताला आपली बहीण असावी. या दोन्हीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल तर जगाचा बाप तुम्हाला कधी दुःख देणार नाही. परमार्थ थोडा लांब ठेवा रे गड्या हो, कुटुंब व्यवस्था थोडी सांभाळा.